नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी बाजार भाव या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे सोयाबीन बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल व दररोजचे बाजारभाव अपडेट तुम्हाला हवे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला नक्की लाईक करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. कृषी उत्पन्न बाजार समिती आहे कारंजा, जिल्हा वाशिम. आवक आलेली आहे 1200 क्विंटल. किमान दर आहे 4025, कमाल दर आहे 4400, सर्वसाधारण दर आहे 4250 रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे अमरावती. आवक आलेली 1527 क्विंटल. किमान दर आहे 4050, कमाल दर आहे 4325, सर्वसाधारण दर आहे 4187 रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे यवतमाळ. आवक आलेली 207 क्विंटल. किमान दर आहे 4140, कमाल दर आहे 4390, सर्वसाधारण दर आहे 4265 रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे बीड. आवक आली 8 क्विंटल. किमान दर आहे 4351, कमाल आणि सर्वसाधारण दर तोच आहे 4351 रुपये.